बस बाबू, बस चंकी बाबू बस. थोडाच वेळ घ्यायची आपल्याला लाईव्ह. आता येतील सगळे पटापट. या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज लाईव्हवर मांजर डिलेवरीमध्ये जे वर देते त्याबद्दल मी सांगणार आहे. तर ती वर आपल्याला कशी मिळवायची, जे कोणी मांजरं पाळत असतील तर बघा, त्या मांजरीची जर चांगली सेवा केली, डिलिव्हरी जे मांजर गरोदर असताना तिची चांगली सेवा केली ना, तर ती तुम्हाला वर देते. आणि खरोखरच ती वर म्हणजे एक लक्ष्मीच असते आपल्यासाठी. तर ते कुणाकुणाला कळत नाही की ते वर कशी मिळवायची मांजरीकडून. तर मांजरीचे जेव्हा दिवस जवळ येतात डिलेवरचे, त्यावेळी मांजरीची भरपूर सेवा करायची, तिला भरपूर खायला द्यायचं आहे. आणि बाळंतपणामध्ये ती वर बाहेर येते, त्यातनं पिल्लं बाहेर आले की ती वर मांजर खात असते, पण तुमच्या चांगल्या सेवामुळं ती वर नक्कीच तुम्हाला ती द्यायला ठेवत असते. आणि जेव्हा ती वर ठेवते तेव्हा ती वर आपण घ्यायची आहे आणि उन्हात सुकवायची. सुकल्याच्या नंतर लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आणि वरती हळद कुंकू लावायचे, थोडी धूप अगरबत्ती दाखवायची. आणि जिथे आपण आपले पैसे ठेवतो तर तिथं ते ती वर ठेवायची. म्हणजे त्या वरामुळं भरपूर बरकत येते. तर आपल्या लाईव्हवर आलेले आहे भाग्यश्री स्वामी. भाग्यश्री ताई, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. तर तुम्हाला मांजरीची वर मिळाली आहे का? सांगा ना मला कमेंटमध्ये. मला मिळालेली. तर आपल्या लाईव्हवर आलेले आहेत सुरेश दादा. तर सुरेश दादांचं बी स्वागत आहे लाईव्हवर. आणि वेड देवाचं नाद भक्तीचा, वा मस्त चॅनेल आहे. चॅनेल आहे का तुमचा ताई? ताई दादा कोण असतील ते. तर तुम्ही असं करा, माझ्या चॅनेलला, माझ्या व्हिडिओला कोणत्या तरी कमेंट टाका, मी तुमच्या चॅनेलला भेट देईन.
वेड देवाचे नाद भक्तीचा, वा मस्त आहे. मी पण देवांची सेवा करते, पूजा वगैरे करते. तर नक्कीच मला वाटतं तुमच्या चॅनेलचा मला नक्कीच फायदा होईल. हो, thank you thank you. बिना बोलताच लाईक केलं, वा खूप छान. तर तुमचा चॅनेल आहे का? असेल तर कमेंट टाका. हा, माझ्या व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओवर टाका. चॅनेल नाही आहे का तुमचा? ओके ओके, चालेल चालेल, काय बात नाही. ठीक आहे ठीक आहे. तर भाग्यश्री ताई आलेले आहेत. भाग्यश्री ताई कमेंट टाका, काहीतरी बोला. तुम्हाला वर मिळाली आहे का मांजराची? खूप चांगलं असतं वर असलेलं. मी मांजर खूप वर्षापासून पाळते. मला मांजरांनी वर दिलेली, तर मी वर ती सांभाळून पण ठेवली होती, पण काही कारणास्तव वर हरवली. पण पण ती सांभाळून ठेवायची असते. हो का? अहो मग नक्कीच ट्राय करा ना, तुमच्याकडे बी मांजर आहेत ना, वर मिळवा. खूप चांगलं असतं वर भेटलेलं. आणि वर आहे ना मांजर कुणाला पण देत नाही बरं का. जे लोक मनापासून मांजरीची सेवा करतात ना त्यांनाच देते ती वर. आणि मांजर समजा पाळीव नसेल, ती इकडं तिकडं फिरत असन तर ती बघा पटकन कुठंतरी पिल्लं देते आणि वर खाऊन टाकते. तर जर पाळीव असेल ना तर ती नक्कीच आपल्या मालकाला देते. मालकीन असेल, मालक असेल त्यांना वर देते ती. तर ती पटकन उचलायची असते. हो, चांगली असते ती वर. कधी तो माणूस कंगाल होत नाही, कधीच नाही होत कंगाल तो. लक्ष्मी असते. शेजारींची होती ताई मांजर, तिने पिल्ले होते आपल्या घरी. हो का? अच्छा, शेजारींच्या मांजरीने तुमच्या घरात पिल्ले दिले? मग त्यांनी मग त्यांनाच द्यायला पाहिजे होते ना पिल्ले, त्यांच्याच घरात द्यायला पाहिजे होते. तुमच्या घरात दिले म्हणजे ती वर तुम्हाला देणार असणार होती. मग तुम्हाला वर नाही मिळाली? वेड देवाचे नाद. ओके, मी मुंबईमधून आहे. सगळे बोकेच दिले. ओके, सगळे बोकेच का? ओ शिट.
नाही, याच्या पुढे तुम्ही जर समजा मांजर पाळली ना तर नक्की चांगली सेवा करा मांजरीची, तुम्हाला वर मिळेल. आणि काय करा, जर पिल्लं ते मांजर जर समजा 5-6 पिल्लं देत असेल जास्त आणि सारखेच पिल्लं होत असेल तर त्यांचं ऑपरेशन करणं बी खूप गरजेचं असतं बघा. फुकट त्यांचे हाल नको व्हायला, ह्याची पण आपल्याला काळजी घ्यावी लागते. कारण की कसं असतं, आपले साधे मांजर आहेत ना, तर जास्त कोणी घेऊन जात नाहीत, तर ते आपल्यालाच पाळावे लागतात त्याच्यामुळं. आणि मग त्यांचा हाल नको व्हायला ना, त्यासाठी मांजरींचं ऑपरेशन करणं जरुरी असतं. ये ना चंकी, बस ना बाबू, तो बस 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 बस, शिजायला ठेवले. झालं झालं, फक्त 5 मिनिट, मग खायला देते तुला छानपैकी. त्याला भूक लागली ना <laughs> त्याच्यामुळं. गाव सोलापूर आहे माझं. तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद. आलेत तर लाईक करून जावा. ही लाईव्ह खूप इम्पॉर्टंट असणार आहे, म्हणजे मी महत्त्वाच्या विषयावर मी बोलते. खरंच काय काय लोकांना वरबद्दल माहीत नसतं आणि मी माझ्या अनुभवानुसार मी सांगते. तर मी असा एक एक विषय घेणार आहे. मी पहिल्यापासून मांजरं पाळत आली, पण काही कारणास्तव आहे ना मला काही मांजरं सोडावे लागले आणि त्यामागं मला किती त्रास झाला त्यांना सोडल्याच्या नंतर मी तुम्हाला कधीतरी लाईव्हवर सांगणार आहे. म्हणून यांच्याशी माझं इतकं अटॅचमेंट आहे ना, काय सांगू, खूप खूप आहे. पण मी एक एक करून सांगणार आहे तुम्हाला. खरंच मांजरीची चांगली सेवा करा आणि वर मिळवा, मांजरीची वर मिळवा. तर आपल्याला वर कशी मिळवायची आहे, त्यांची सेवा करूनच तुम्हाला ती वर मिळवता येईल. कारण की त्यांचं पोट जर भरलेलं असेल तरच ते तुम्हाला वर देतील. पोट खाली असेल तर ते खाऊन टाकतात, कारण की त्यांना डिलिव्हरीमध्ये भूक लागते खूप, खाऊन टाकतात. तर ह्याची काळजी घ्यायची, त्यांचं पोट भरलेलं असलं पाहिजे. नाही नाही, तो बोका आहे तो. <laughs> आता माझ्याकडे मांजरी नाही ना दाखवायला, त्या दोघी बाहेर गेल्या ना. आले आली, एक आली बघा. पाऊस पडतोय ना बाहेर. अनन्या कुठे गेली होती बाबू तू? बघा आली आली मांजर आली बघा. बघा अनन्या, अनन्या हे बेबी इकडे बाबू, ठेवलं शिजायला ठेवलं, ये इकडे इथं बस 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 ना, वल्ली झाली हो बाबू बस. हे बघा आली मांजर आली बघा.
आता ही छोटी आहे आपली अनन्या, चंकीची पिल्लू होती ही. तिच्या आईने इकडं देऊन ती गेली, म्हणजे मांजर गेली इकडं पिल्ल दोन देऊन, म्हणजे ती पाळीव नव्हती. तिने असं दुसऱ्यांच्या घरात पिल्ल दिले होते. मग त्या लोकांनी इकडं सोडलं दारामध्ये माझ्या. मग हळूहळू मग ते घरात आले दोघी मुली. आणि आमचा चंकी सगळे मांजरांना हाकलतो घरातनं मारून, फक्त या दोघींना हाकलत नाहीत, कारण की या दोघी याचेच आहे ना, म्हणून बाकीच्या कुणाला टिकून देत नाही. काय आला अनन्या बाबू, वली झाली का तू? या इकडे पुसते इकडे. कशी वल्ली होऊन आली हे बघ ना, पब्लिक आली भेटायला. बाबू पुसू का मी? थांब पुसते, थांब, तशीच थांब. पावसात भिजून आली वाटतं. मी बाहेर गेलते ना, थोडा पाऊस पडतोय बाहेर. आता पाऊस लागलाय सकाळपासून, नुसतं गरमच होते इथं मुंबईमध्ये, पाऊस नाही जास्त, आता पडायला लागला. तर आपल्या लाईव्हवर आले आहे रवींद्र दादा. रवींद्र दादा तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. तर इथं मी विषय घेतलेला आहे मांजरीचं वर, मांजरीची वर कशी मिळवावी आणि त्याचे फायदे काय हे सांगण्यासाठी आज मी खास लाईव्ह घेतली. बस ना आनंद, बरं तिथं बसते का? बस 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 इथं बस, कुठं तरी मांडीवर बसायचंय, तिथं बस ना खाली. बरं बस तिथं. ती जरा लाडकी आहे माझी आनंद, खूप लाडकी. तर मी वर कशी मिळवायचं सांगितलं, फायदे तर त्यांचे. ती वर सुकवायची तुम्हाला, लाल कपड्यात बांधून ठेवायचे, त्याला हळदी कुंकू लावायचे, धूप अगरबत्ती दाखवायची आणि ते आपल्या जिथं आपण पैसे ठेवतो तिथं आपल्याला ती वर ठेवायची आणि त्याने बरकत येते. तर हे फायदे आहेत वराचे. तर आता आले तितक्यांनी लाईक करा पटापट. तर आता चला मी सगळ्यांची रजा घेते. माझा टाइम झालेला आहे, 1 मिनिट आहे अजून. तर शोभा बुनावे तर लाईव्हवर आई आलेली आहे, आईचं बी स्वागत आहे लाईव्हवर. तर मी घरी आलेली आहे आई.
तर आले त्यांनी सगळ्यांनी लाईक करून जावा पटापट. तर चला मग सगळ्यांना बाय बाय. मांजरींचं जेवण तयार झालेलं आहे. आता मांजरींना देणार आधी, मग आमचं. ओके, सगळ्यांना बाय बाय. आता 126 लोक आलेले आहेत. लाईक करा पटापट. आपल्याला आपला चॅनेल पुढे घेऊन जायचं आहे, मांजरासाठी काहीतरी करायचं आहे. प्राणी सेवा आपला हा विषय आहे. तर मी एक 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 तुम्हाला सांगणार आहे मांजरांबद्दल. तर इकडं आलेले आहेत मनाली कोलीताई. तर मनाली कोलीताई, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. आता माझा बंद करायचा टाईम झाला होता, ठीक आहे, तुमच्यासाठी मी थांबते. तुम्हाला काही प्रश्न असेल तर सांगा. इथं वरचा विषय घेतलेला आहे, मांजरीची वर, डिलेवरमध्ये मांजर वर देते ना, तो विषय मी घेतलेला आहे. त्या वराचं महत्त्व काय आणि ती मिळवायची कशी. तर तुमच्या घरात मांजर असेल तर नक्कीच तुम्हाला लाईव्ह कामाची आहे. आहे का मांजर? चंकी तर काय बाबा आमचा अजून हेच करते, स्वतःची साफसफाईच करते. तुम्हाला काय बोलायचं आहे का? चला मग सगळ्यांना बाय बाय. आपला टाइम झालेला आहे.